छत्तीसगडच्या दुर्गमध्ये धक्कादायक प्रकार समोर आलाय. पती पत्नी बेडरूममध्ये रोमांस करत होते, तेवढ्यातच एक चोर त्यांच्या घरात घुसला. पती पत्नीला त्या अवस्थेत पाहून त्यानं चोरी करायचं सोडून भलतेच कृत्य केले. हा चोर अशिक्षित नाही तर चांगला इंजिनियर झाला होता. सरकारी नोकरी मिळाली नाही म्हणून चोरी करायला लागला होता. पती पत्नी रोमांस करत असताना चोराला वेगळीच शक्कल सुचली. चोरीतून किती पैसे दागिने मिळणार यापेक्षा त्यांना ब्लॅकमेल करू असा विचार करून त्याने या दोघांचा व्हिडिओ काढायला सुरुवात केली. नंतर तो तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी चोराने त्या घर मालकाला व्हॉट्सअपवर त्यांच्याच त्या अवस्थेतील व्हिडिओ पाठवला. तसेच 10 लाख रुपये द्या नाहीतर व्हायरल करण्याची धमकी दिली. यामुळे धक्का बसलेल्या दाम्पत्याने पोलिसांशी संपर्क करण्याचा निर्णय घेतला. पोलिसांनी आरोपी विनयकुमार साहूला अटक केली. चोराने चोरी केलेल्या फोनचा यासाठी वापर केला होता. पकडले जाणार नाही या विश्वासाने त्याने या चोरीच्या मोबाईलवरून घर मालकाला मेसेज केले होते. हा फोन चोरीची तक्रार आल्याने ट्रॅकिंगला लावलेला होता. चोराने फोन सुरू करताच तो ट्रॅक झाला आणि पकडला गेला असा दुर्ग पोलिसांनी सांगितले. इंजिनियर असलेल्या साहूने सरकारी नोकरीसाठी प्रयत्न केले होते, परंतु तो असफल होता. त्यामुळे त्यानं चोरी करण्याचं ठरवले. त्यानं भाजी बाजारातून काही फोन चोरी केले होते. यापुढे तो काही जाऊ शकला नव्हता. तो एवढा आळशी होता की दरवेळी एकाच जागेवर फोन चोरी करायचा. आश्चर्यकारक बाब म्हणजे या चोरानं या दाम्पत्याच्या घरी याआधी 2 वेळा चोरी केली होती. यावेळीही तो सफल होईल असं त्याला वाटले होते. आतमध्ये जाताच त्याच्या मनात वेगळेच आले आणि त्यातून जास्ती पैसे मिळतील असं वाटून त्याने त्यांना ब्लॅकमेल केल्याचं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले.